नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Allaboutstudy या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जगातील प्रमुख देश, त्या देशाची राजधानीचं नाव, त्याचबरोबर चलनाचं नाव आणि प्रमुख भाषा कोणती बोलली जाते किंवा त्या देशाची प्रमुख भाषा कोणती, ही जी सगळी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ प्रत्येक एक्झामसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. तुमची रेल्वेची असेल, बँकिंगची असेल किंवा इतरही तलाठी भरती, पोलीस भरती, एम पी एस सी सगळ्या एक्झामसाठी हा जो व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. या व्हिडिओची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल ती सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळेल. आणि टेलिग्राम चॅनल जर तुम्ही जॉईन नसेल केलं तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही चॅनल जॉईन करा आणि सगळा पी डी एफ डाउनलोड करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या व्हिडिओमधला आपला पहिला देश बघा, तर त्या देशाचं नाव आहे अफगाणिस्तान. तर अफगाणिस्तान या देशाची राजधानीचं नाव आहे काबूल, चलनाचं नाव आहे अफगाणी अफगाणी आणि प्रमुख भाषा कुठली बोलल्या जाते किंवा प्रमुख भाषा कुठली, पश्तो आणि दारी. ठीक आहे, ही जी आहे अफगाणिस्तानची माहिती आहे. नंतरचा देश बघा, त्या देशाचं नाव आहे इस्रायल. तर बघा इस्रायल या देशाच्या राजधानीचं नाव काय आहे, तर दोन राजधानी आहे, एक तेल अबीब आहे आणि जेरुसलेम आहे. तर दोन्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि चलनाचं नाव काय आहे इस्रायलच्या, शेकेल आहे. हिब्रू व अरबी ह्या दोन भाषा या देशामध्ये बोलल्या जातात. ठीक आहे, कोणत्या देशामध्ये, तर इस्रायलमध्ये. नंतर बघा इंडोनेशिया. तर इंडोनेशिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे जकार्ता, चलनाचं नाव आहे इंडोनेशियन रुपया आणि या देशाची प्रमुख भाषा कुठली आहे तर बहासा इंडोनेशिया ही जी आहे प्रमुख भाषेचं नाव आहे इंडोनेशिया या देशाच्या. नंतरचा देश बघा इराक. तर इराक या देशाच्या राजधानीचं नाव आहे बगदाद, चलनाचं नाव आहे इराकी दिनार आणि प्रमुख भाषा कुठल्या तर अरबी आणि कुर्दिस्तानी ही जी आहे इराकची प्रमुख भाषा आहे. ठीक आहे, नंतर बघा इराण. तर इराण या देशाच्या राजधानीचं नाव आहे तेहरान, त्याचबरोबर चलनाचं नाव आहे इराणी रियाल आणि या देशाची प्रमुख भाषा कुठली तर ती आहे फारसी. ठीक आहे, नंतरचा देश बघा उझबेकिस्तान. उझबेकिस्तान या देशाच्या राजधानीचं नाव आहे ताशकंद. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे, याच्यावर खूपदा प्रश्न विचारला गेलेले आहेत. आणि उझ उझबेकिस्तानच्या चलनाचं नाव काय तर ते आहे सोम आणि प्रमुख भाषा कुठली आहे तर उझबेक ही प्रमुख भाषा आहे उझबेकिस्तान या देशाची. ठीक आहे, हे महत्त्वाचं आहे बरं, उझबेकिस्तानबद्दल खूप विचारला गेलेला आहे एक्झाममध्ये. नंतर बघा उत्तर कोरिया. तर उत्तर कोरिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे प्योंगयांग, चलनाचं नाव आहे वोन आणि भाषेचं नाव आहे, प्रमुख भाषेचं नाव आहे कोरियन ही भाषा या देशामध्ये बोलल्या जाते. ठीक आहे, नंतरचा देश बघा ओमान. तर ओमान या देशाच्या राजधानीचं नाव आहे मस्कत, त्याचबरोबर चलनाचं नाव आहे रियाल आणि प्रमुख भाषा कुठली आहे तर ती आहे अरबी. ठीक आहे, नंतरचा देश बघा कझाकिस्तान, कझाकस्तान. ठीक आहे, या देशाच्या राजधानीचं नाव आहे अस्ताना किंवा नूर सुलतान. ठीक आहे, चलनाचं नाव आहे डेंगे आणि भाषेचं नाव आहे कझाक. ही भाषा या देशामध्ये बोलल्या जाते. याच्याबद्दल सुद्धा आपल्याला एक्झाममध्ये खूपदा माहिती विचारल्या गेलेली आहेत. म्हणजे काही काही देश असे असतात की त्याच्यावर वारंवार प्रश्न पडतात, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. नंतरचा देश बघा किर्गिस्तान. बघा किर्गिस्तान या देशाच्या राजधानीचं नाव आहे बिश्केक किंवा फ्रुन्झी, चलनाचं नाव आहे सोम आणि प्रमुख भाषेचं नाव आहे किर्गिज. ठीक आहे. नंतर बघा कंबोडिया. कंबोडिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे नोम पेन, चलनाचं नाव आहे रियाल आणि भाषेचं नाव आहे ख्मेर ख्मेर. ठीक आहे. नंतर बघा पुढचा देश, तर त्या देशाचं नाव आहे जॉर्डन. जॉर्डन या देशाच्या राजधानीचं नाव आहे अमान, त्याचबरोबर चलनाचं नाव आहे दिनार आणि या देशाची प्रमुख भाषा कुठली तर ती आहे अरबी, जॉर्डन. ठीक आहे. राजधानीचं नाव आहे अम्मान. नंतर बघा पुढचा देश तर तो आहे तैवान. तर तैवान या देशाच्या राजधानीचं नाव आहे तायपेई, तुम्हाला माहीतच आहे. त्याचबरोबर चलनाचं नाव आहे न्यू तैवान डॉलर आणि या देशामध्ये कोणकोणत्या भाषा बोलल्या जातात तर चीनी बोलल्या जाते, तैवानीज किंवा मंदारीन सुद्धा बोलली जाते, तैवानीज मंदारीन सुद्धा बोलली जाते. चीनमध्ये मंदारीन बोलली जाते, तैवानी मंदारी ही तैवानमध्ये बोलली जाते आणि त्याचबरोबर चीनी सुद्धा बोलली जाते. नंतर बघा कझाकिस्तान. कझाकिस्तान या देशाच्या राजधानीचं नाव आहे दुशानबे. दुशानबे राजधानीचं नाव आहे, चलनाचं नाव आहे रुबल आणि त्याचबरोबर या कझाकिस्तान या देशामध्ये कझाकिस्तानी सोमोनी ही भाषा बोलली जाते, प्रमुख भाषा आहे. ठीक आहे. नंतरचा देश बघा तर त्या देशाचं नाव आहे तुर्कमेनिस्तान. तुर्कमेनिस्तान या देशाच्या राजधानीचं नाव आहे अशगाबत अशगाबत, चलनाचं नाव आहे मनत आणि भाषेचं नाव आहे तुर्कमेन. ठीक आहे. तुर्कमेन ही जी भाषा या देशामध्ये बोलल्या जाते किंवा प्रमुख भाषा आहे. नंतरचा देश बघा दक्षिण कोरिया. दक्षिण कोरिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे सोल, चलनाचं नाव आहे वोन आणि भाषेचं नाव आहे कोरियन ही भाषा या देशामध्ये बोलली जाते. उत्तर कोरिया दक्षिण कोरिया भाषेचं नाव सारखंच आहे. नंतर बघा फिलिपिन्स. तर फिलिपिन्स या देशाच्या राजधानीचं नाव आहे मनिला, हे सुद्धा विचारला जातात खूपदा प्रश्न. त्याचबरोबर चलनाचं नाव आहे पेसो आणि फिलिपिन्स या देशामध्ये फिलिपिनो आणि इंग्रजी किंवा इंग्लिश ही भाषा बोलली जाते. नंतरचा देश बघा बहरीन. तर बहरीन या देशाच्या राजधानीचं नाव आहे मनामा, चलनाचं नाव आहे दिनार आणि बहरीनमध्ये अरबी ही भाषा बोलली जाते किंवा प्रमुख भाषा आहे. नंतर बघा ब्रुनई किंवा ब्रुनाई ही जी या देशाची जी राजधानी आहे ती आहे बंदर सेरी बगवान. बघा नाव कसं आहे, बंदर सेरी बगवान ही जी आहे ब्रुनईची राजधानी आहे. चलनाचं नाव आहे ब्रुनाई डॉलर आणि प्रमुख भाषा आहे मलाय. ठीक आहे. नंतर बघा मलेशिया. मलेशिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे क्वालालंपूर. क्वालालंपूर. चलनाचं नाव आहे रिंगिट किंवा मलेशियन डॉलर आणि प्रमुख भाषा आहे मलाय बहासा मलेशिया. ठीक आहे. नंतरचा देश बघा मालदीव किंवा मालदीव. राजधानीचं नाव आहे माले आणि चलनाचं नाव आहे रुफिया किंवा यू एस डॉलर या देशामध्ये चालते आणि प्रमुख भाषा दिवेही ही आहे. ठीक आहे.
नंतरचा देश बघा तर त्या देशाचं नाव आहे मंगोलिया. मंगोलिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे उलन बातर किंवा उलन बटोर सुद्धा म्हटलं जातं. चलनाचं नाव आहे टोंगरॉंग आणि प्रमुख भाषा मंगोलियन ही आहे. ठीक आहे. नंतर बघा म्यानमार किंवा बर्मा. तर म्यानमार या देशाच्या राजधानीचं नाव आहे नेपिडो. चलनाचं नाव आहे म्यानमारी क्यात आणि प्रमुख भाषा आहे बर्मी. नंतरचा देश आहे यमन. तर बघा या देशाच्या राजधानीचं नाव आहे साना. चलनाचं नाव आहे येमेनी रियाल आणि भाषा आहे प्रमुख भाषा अरबी. ठीक आहे. नंतर बघा रशिया. रशिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे मॉस्को. या चलनाचं नाव आहे रशियन रुबल आणि या देशामध्ये रशियन ही भाषा बोलली जाते. पुढचा देश बघा लाओस. तर लाओस या देशाच्या राजधानीचं नाव आहे विएंटियन. ठीक आहे, विएंटियन ही आहे राजधानी. चलनाचं नाव आहे लाओ कीप आणि भाषा आहे प्रमुख लाओ. ठीक आहे, विएंटियन राजधानीचं नाव व्यवस्थित तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. विएंटियन ही जी आहे राजधानी आहे कोणत्या देशाची, तर लाओस या देशाची. नंतरचा देश बघा लेबनॉन किंवा लेबनॉन. तर बघा या देशाच्या राजधानीचं नाव आहे बेरूत. चलनाचं नाव आहे लेबनीज पाऊंड आणि भाषा कुठली आहे प्रमुख, तर ती आहे अरबी. पुढचा देश बघा व्हिएतनाम. व्हिएतनाम या देशाच्या राजधानीचं नाव आहे हनोई. चलनाचं नाव आहे व्हिएतनामी डोंग आणि भाषा कुठली बोलल्या जाते किंवा प्रमुख भाषा, तर व्हिएतनामी ही भाषा प्रमुख भाषा आहे या देशाची. नंतरचा देश बघा तर तो आहे सायप्रस. तर बघा सायप्रस या देशाच्या राजधानीचं नाव आहे निकोसिया. चलनाचं नाव आहे युरो आणि भाषेचं नाव आहे प्रमुख भाषेचं नाव आहे ग्रीक आणि तुर्की या दोन भाषा प्रमुख भाषा आहेत सायप्रस या देशाच्या. पुढचा देश बघा सिंगापूर. सिंगापूर या देशाच्या राजधानीचं नाव सुद्धा सिंगापूर आहे. चलनाचं नाव आहे सिंगापूर डॉलर आणि सिंगापूर या देशाच्या प्रमुख भाषा ज्या आहेत ते आहे मलाय, इंग्रजी आणि तमिळ आणि चीनी या चार भाषा प्रमुख भाषा आहे या देशाच्या. नंतर बघा सिरिया. तर बघा सिरिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे दमास्क. ठीक आहे, दमास्क आणि चलनाचं नाव आहे सिरियन पाऊंड आणि सिरिया या देशाची प्रमुख जी भाषा आहे ती आहे अरबी. पुढचा देश बघा सौदी अरेबिया. राजधानीचं नाव आहे रियाद. चलनाचं नाव आहे सौदी रियाल आणि प्रमुख भाषा आहे अरबी. ठीक आहे. पुढचा देश बघा तर तो आहे तेहतीसव्या क्रमांकाचा आणि देशाचं नाव आहे अल्जेरिया किंवा अल्जेरिया. या देशाच्या राजधानीचं नाव आहे अल्जियर्स. त्याचबरोबर चलनाचं नाव आहे अल्जेरियन दिनार आणि प्रमुख भाषा जी आहे ती आहे अरबी. नंतर बघा अंगोला. अंगोला या देशाच्या राजधानीचं नाव आहे लुआंडा. त्याचबरोबर चलनाचं नाव आहे अँगोलन क्वान्झा आणि या देशाची प्रमुख भाषा ही पोर्तुगीज आहे. ठीक आहे. नंतरचा देश बघा इक्वेटोरियल गिनी. इक्वेटोरियल गिनी या देशाच्या राजधानीचं नाव आहे मलाबो.
चलनाचं नाव आहे फ्रँक आणि या देशाच्या प्रमुख भाषा आहे स्पॅनिश, फ्रेंच आणि पोर्तुगीज. ठीक आहे, आपल्या जेवढे जास्त देश आहे ना त्या सगळे देश आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जेवढे देश घेण्याचा प्रयत्न करेल तेवढे मी घेणार आहे. ठीक आहे, नंतरचा देश बघा तर तो आहे इजिप्त. इजिप्त या देशाच्या राजधानीचं नाव आहे कैरो किंवा काहिरा. ठीक आहे, कैरो किंवा काहिरा. चलनाचं नाव आहे इजिप्शियन पाऊंड आणि प्रमुख भाषा आहे अरबी. पुढचा देश बघा इथिओपिया. इथिओपिया तर या देशाच्या राजधानीचं नाव आहे अदिस अबाबा. अदिस अबाबा. चलनाचं नाव आहे बीर आणि प्रमुख भाषेचं नाव आहे ॲम्हरिक. ॲम्हरिक. ठीक आहे, नंतरचा देश बघा तर तो आहे एरिट्रिया. एरिट्रिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे अस्मारा. चलनाचं नाव आहे नाकफा आणि या देशाच्या प्रमुख ज्या भाषा आहेत त्या आहे तेग्रियन, अरबी आणि इंग्लिश. ठीक आहे, नंतरचा देश बघा केनिया. केनिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे नैरोबी. चलनाचं नाव आहे केनियन शिलिंग आणि या देशाच्या प्रमुख भाषा जी आहे ती आहे स्वाहिली आणि इंग्लिश. ठीक आहे, स्वाहिली आणि इंग्लिश याच्याबद्दल सुद्धा खूपदा विचारला गेलेला प्रश्न आहे, जास्त करून भाषेविषयी. ठीक आहे, नंतर बघा नंतरचा देश तो तो आहे केप वर्दे. केप वर्दे या देशाच्या राजधानीचं नाव आहे प्राइया. त्याचबरोबर चलनाचं नाव आहे के केप वर्दे स्कुडो आणि या देशाची प्रमुख भाषा जी आहे ती आहे पोर्तुगीज. पुढचा देश बघा तर त्या देशाचं नाव आहे कॅमरून. कॅमरून कॅमरून या देशाच्या राजधानीचं नाव आहे याउंडे. रा चलनाचं नाव आहे फ्रँक आणि प्रमुख भाषेचं नाव आहे फ्रेंच आणि इंग्रजी. नंतरचा देश बघा कोमोरोटो बेट. कोमोरोटो बेट तर या बघा या रा देशाच्या राजधानीचं नाव आहे मोरोनी. चलनाचं नाव आहे फ्रँक आणि कोमोरो बेटे या देशाच्या प्रमुख भाषा कुठकुठल्या आहेत तर त्या आहे फ्रेंच, इंग्रजी, अरबी आणि कोमोरियन. ठीक आहे, पुढचा देश बघा तर तो आहे कोट दिवॉर. कोट दिवॉर तर या देशाच्या राजधानीचं नाव आहे यामुसुक्रो. त्याचबरोबर चलनाचं नाव आहे फ्रँक आणि या देशाची प्रमुख भाषा जी आहे ती आहे फ्रेंच. नंतरचा देश बघा कॉंगो. कॉंगो या देशाच्या राजधानीचं नाव आहे किन्शासा. त्याचबरोबर चलनाचं नाव आहे फ्रँक आणि प्रमुख भाषा ही फ्रेंच आहे. नंतरचा देश बघा तो आहे गाबॉ किंवा गॅबॉन. ठीक आहे, गाबॉ किंवा गेबन या देशाच्या राजधानीचं नाव आहे लिब्रेविले. चलनाचं नाव आहे फ्रँक आणि प्रमुख भाषा आहे ती आहे फ्रेंच. नंतरचा देश बघा गिनी. गिनी या देशाच्या राजधानीचं नाव आहे कोनाक्री. चलनाचं नाव आहे गिनी फ्रँक आणि प्रमुख भाषा जी आहे ती आहे फ्रेंच. पुढचा देश बघा गिनी बिसाऊ.
गिनी बिसाऊ. तर या गिनी बिसाऊ या देशाच्या राजधानीचं नाव आहे बिसाऊ, चलनाचं नाव आहे फ्रँक आणि प्रमुख भाषा ही आहे पोर्तुगीज. ठीक आहे. पुढचा देश बघा गॅम्बिया. गॅम्बिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे बांजुल, चलनाचं नाव आहे डालासी आणि प्रमुख भाषेचं नाव आहे इंग्रजी, या देशाची प्रमुख भाषा आहे. ठीक आहे. पुढचा देश बघा तर त्या देशाचं नाव आहे घाना. महत्वाचा आहे. घाना या देशाच्या राजधानीचं नाव आहे अक्रा. ठीक आहे. त्याचबरोबर चलनाचं नाव आहे सेडी आणि प्रमुख भाषा कुठली तर ती आहे इंग्रजी, सेंडी सुद्धा म्हणतात इथे. ठीक आहे. घाना या देशाची राजधानी आहे अक्रा. नंतरचा देश बघा तर तो आहे चाड किंवा शाद. ठीक आहे. या देशाच्या राजधानीचं नाव आहे एन्जामेना, चलनाचं नाव आहे फ्रँक आणि प्रमुख भाषा आहे फ्रेंच आणि अरबी. पुढचा देश बघा जिबुती. जिबुती या देशाच्या राजधानीचं नाव आहे जिबुती, त्याचबरोबर चलनाचं नाव आहे जिबुतियन फ्रँक आणि प्रमुख भाषा आहे ती आहे अरबी. पुढचा देश बघा झांबिया. झांबिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे लुकासा. झांबिया या देशाच्या चलनाचं नाव आहे क्वाचा आणि प्रमुख भाषा जी आहे ती आहे या देशाची झांबिया या देशाची इंग्रजी. ठीक आहे. नंतरचा देश बघा झिम्बाब्वे. झिम्बाब्वे या देशाच्या राजधानीचं नाव आहे हरारे. हा सुद्धा खूपदा एक्झाममध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. झिम्बाब्वे या देशाच्या राजधानीचं नाव आहे हरारे. झिम्बाब्वेच्या चलनाचं नाव आहे झिम्बाब्वे डॉलर आणि प्रमुख भाषा आहे ती आहे इंग्रजी. नंतरचा देश बघा झैरे. झैरे या देशाच्या राजधानीचं नाव आहे किन्शासा, चलनाचं नाव आहे कॉंगो फ्रँक आणि भाषेचं नाव आहे प्रमुख भाषेचं नाव ते आहे फ्रेंच. पुढचा देश बघा टांझानिया. टांझानिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे डोडोमा. हा सुद्धा खूपदा एक्झाममध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. त्याचबरोबर टांझानिया या देशाच्या चलनाचं नाव आहे शिलिंग आणि प्रमुख भाषा स्वाहिली आणि इंग्रजी या टांझानिया या देशाची आहे. नंतरचा ते देश बघा तर तो आहे टोगो. टोगो या देशाच्या राजधानीचं नाव आहे लमी, चलनाचं नाव आहे फ्रँक आणि प्रमुख भाषेचं नाव आहे ती आहे फ्रेंच. ठीक आहे. नंतर बघा ट्युनिसिया. ट्युनिसियाबद्दल सुद्धा एक्झाममध्ये विचारला गेलेला आहे. ट्युनिसिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे ट्युनिस, चलनाचं नाव आहे दिनार आणि या देशाच्या प्रमुख भाषेचं नाव आहे अरबी आणि फ्रेंच. ठीक आहे. नंतर बघा नामिबिया. नामिबिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे विंडहुक, त्याचबरोबर चलनाचं नाव आहे नामिबिया डॉलर आणि प्रमुख भाषेचं नाव आहे ते आहे इंग्रजी, बोलली जाते नामिबिया या देशामध्ये. पुढचा देश बघा तर तो आहे नायजर. नायजर या देशाच्या राजधानीचं नाव आहे नियामे, चलनाचं नाव आहे फ्रँक आणि प्रमुख भाषेचं नाव आहे ते आहे फ्रेंच.
पुढचा देश बघा नायजेरिया. नायजेरिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे अबुजा. नायजेरियाच्या प्र चलनाचं नाव आहे नायजेरियन नायरा आणि प्रमुख भाषेचं नाव आहे ते म्हणजे इंग्रजी. ठीक आहे. नायजेरिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे अबुजा, चलनाचं नाव आहे नायजेरियन नायरा आणि प्रमुख भाषा कुठली आहे तर ती आहे इंग्रजी. पुढचा देश बघा तर तो आहे बुरुंडी. बुरुंडी या देशाच्या राजधानीचं नाव आहे गितेगा प्रांत, चलनाचं नाव आहे बुरुंडी फ्रँक आणि भाषेचं नाव आहे फ्रेंच आणि किरुंडी या प्रमुख भाषा या देशामध्ये बोलल्या जातात किंवा प्रमुख भाषा आहे. नंतरचा देश बघा तर तो आहे बुर्किना फासो. राजधानीचं नाव आहे औआगादोगौ हे आहे राजधानीचं नाव, चलनाचं नाव आहे फ्रँक आणि प्रमुख भाषा आहे ती आहे फ्रेंच. नंतरचा देश बघा बेनिन. बेनिन या देशाच्या राजधानीचं नाव आहे पोर्टो नोवो. पोर्टो नोवो, चलनाचं नाव आहे फ्रँक आणि प्रमुख भाषेचं नाव आहे ती आहे फ्रेंच. नंतरचा देश बघा तो आहे बोट्सवाना. तर बोट्सवाना या देशाच्या राजधानीचं नाव आहे गॅबरोनी, चलनाचं नाव आहे पुला आणि प्रमुख भाषेचं नाव आहे इंग्रजी आणि स्वाना. ठीक आहे. पुढचा देश आहे मोरोक्को. मोरोक्को या देशाच्या राजधानीचं नाव आहे राबत, चलनाचं नाव आहे दिरहम आणि प्रमुख भाषेचं नाव आहे अरबी आणि बर्बर. ठीक आहे, मोरोक्को. नंतरचा देश बघा तर तो आहे मलावी. मलावी या देशाच्या राजधानीचं नाव आहे लिलोंगवे, चलनाचं नाव आहे क्वाचा आणि प्रमुख भाषेचं नाव आहे इंग्रजी आणि चिचेवा. ठीक आहे. नंतरचा देश बघा तर तो आहे मादागास्कर किंवा मेडागास्कर आपण म्हणतो. त्याचबरोबर या देशाच्या राजधानीचं नाव आहे एंटनेनरिओ, चलनाचं नाव आहे एरियरी आणि प्रमुख भाषेचं नाव आहे फ्रेंच आणि मालागासी. ठीक आहे. पुढचा देश बघा माली. तर माली या देशाच्या राजधानीचं नाव आहे बॅमाको, चलनाचं नाव आहे फ्रँक आणि भाषेचं नाव आहे ते आहे फ्रेंच. ठीक आहे. पुढचा देश बघा तर तो आहे मोझांबिक. मोझांबिक या देशाच्या राजधानीचं नाव आहे मपुटो. ठीक आहे. चलनाचं नाव आहे मेटिकल आणि भाषेचं नाव आहे पोर्तुगीज. ही प्रमुख भाषा या देशाची आहे. पुढचा देश बघा तर तो आहे मॉरिटॅनिया. या देशाच्या राजधानीचं नाव आहे नोकचोट, चलनाचं नाव आहे ओगिया आणि प्रमुख भाषेचं नाव आहे ते आहे फ्रेंच. ठीक आहे. नंतरचा देश बघा तर तो आहे युगांडा. युगांडा या देशाच्या राजधानीचं नाव आहे कंपाला, चलनाचं नाव आहे शिलिंग आणि प्रमुख भाषेचं नाव आहे इंग्रजी आणि स्वाहिली. ठीक आहे. पुढचा देश बघा तर तो आहे रवांडा. तर रवांडा या देशाच्या राजधानीचं नाव आहे किगाली, चलनाचं नाव आहे फ्रँक आणि रवांडा या देशाच्या ज्या प्रमुख भाषा आहेत ती आहे फ्रेंच आणि इंग्लिश. पुढचा देश बघा तर तो आहे लायबेरिया. लायबेरिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे मनरोविया. त्याचबरोबर चलनाचं नाव आहे लायबेरियन डॉलर आणि प्रमुख भाषा आहे ती आहे लायबेरियाची इंग्रजी. ठीक आहे. नंतरचा देश बघा तर तो आहे लिबिया. लिबिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे ट्रिपोली. चलनाचं नाव आहे दिनार आणि प्रमुख भाषेचं नाव आहे ते आहे अरबी. पुढचा देश बघा तर त्या देशाचं नाव आहे सुदान. सुदान या देशाच्या राजधानीचं नाव आहे खार्टूम. त्याचबरोबर चलनाचं नाव आहे सुदानी पाऊंड आणि प्रमुख भाषा ती आहे अरबी सुदान. बघा याच्यावर सुद्धा खूपदा प्रश्न विचारलेले आहे, राजधानीबद्दल प्रश्न विचारला गेलेले आहेत. पुढचा देश बघा तर तो आहे सेनेगल. सेनेगल या देशाच्या राजधानीचं नाव आहे डाकारा. त्याचबरोबर चलनाचं नाव आहे फ्रँक आणि प्रमुख भाषा जी आहे ती आहे फ्रेंच. पुढचा देश बघा सेशेल. याच्यावर सुद्धा खूपदा प्रश्न विचारला गेलेले आहेत. सेशेल्स या देशाच्या राजधानीचं नाव आहे व्हिक्टोरिया. चलनाचं नाव आहे रुपया आणि प्रमुख भाषेचं जे नाव आहे ते आहे इंग्रजी आणि फ्रेंच. ठीक आहे. पुढचा देश बघा तर तो आहे सोमालिया. सोमालिया या देशाच्या राजधानीचं नाव आहे मोगादिशू. त्याचबरोबर चलनाचं नाव आहे शिलिंग आणि प्रमुख भाषेचं नाव आहे ती आहे सोमाली. ठीक आहे. पुढचा देश बघा तर तो आहे लेसोथो. त्याचबरोबर राजधानीचं नाव आहे मासेरू. चलनाचं नाव आहे लोटी आणि प्रमुख भाषेचं जे नाव आहे ते आहे सोथो आणि इंग्रजी. ठीक आहे. पुढचा देश बघा तर तो आहे स्वाझीलँड. स्वाझीलँड या देशाला दोन राजधानी आहे. पहिली म्हणजे मबाबान्ना आणि दुसरी म्हणजे लॉबोम्बा. या दोन राजधान्या आहे. चलनाचं नाव आहे स्वाझी लिलांगेणी आणि प्रमुख जी भाषा आहे ती आहे इंग्रजी. ठीक आहे. चलनाचं नाव आहे स्वाझी लिलांगेणी आणि प्रमुख भाषा जी आहे ती आहे इंग्रजी. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये ऐंशी देश बघितलेले आहे. ते देशाच्या राजधानीचं नाव, चलनाचं नाव आणि त्या प्रमुख भाषेचं नाव त्या देशातला, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. मला वाटते या टॉपिकवर आपले दोन व्हिडिओ होतील. या व्हिडिओमध्ये आपण ऐंशी देशाची माहिती बघितलेली आहे. पुढचे दे व्हिडिओमध्ये मला वाटते पंच्याऐंशी सत्याऐंशी देश असतील, त्याचीसुद्धा आपण माहिती बघून घेऊया. दोन पार्ट बनवून घेऊया या व्हिडिओचे. जर मला पॉसिबल झाला तर ह्या दोन्ही पार्टचा एक व्हिडिओ कंबाईन करेल, तो सुद्धा जर तुम्ही बघितला तर तो सुद्धा चालेल, पण त्याला वेळ लागेल थोडा. ठीक आहे. या दोन्ही व्हिडिओची जी पी डी एफ आहे ती तुम्हाला एकच मिळणार आहे. टेलिग्राम चॅनलवर जा आणि तिथून ही पी डी एफ तुम्ही डाउनलोड करा आणि टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही जर चॅनल जॉईन नसेल केलं तर ते सुद्धा तुम्ही करून घ्या. आणखी जर कुठल्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. ते सुद्धा जे व्हिडिओज आहे मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.